शकील भाई नमस्कार.
नमस्कार.
तर आजच्या चॅनलच्या माध्यमातून कुठले शेतकरी बांधव?
आज आपल्याकडे ना सिल्लोड येथून शेतकरी आले.
बरोबर.
सर्वप्रथम माझ्या मराठा शेतकरी बांधवांना वस्तू भारतच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या दीपावली सणाच्या पण खूप खूप शुभेच्छा.
बरोबर
आज आपल्याकडे 15 म्हशी लॉट उपलब्ध आहे.
बरोबर. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार एकदम आता दिवाळी असल्यामुळे थोडी मंदीची लाट आहे आणि शांतता आहे. 5,000 बाजार स्वस्त आहे.
बरोबर बरोबर.
या सगळ्या 15 ते 15
तर दिवाळी निमित्त शेतकरी बांधवांसाठी काय ऑफर आहे आज?
शेतकरी बांधवांसाठी ऑफर अशी की शेतकरी बांधव महाराष्ट्रातून कुठून जरी आला तर त्याचा ट्रान्सपोर्टचं भाडं हे आज आपण देणार आहेत.
बरोबर. हो.
हे आमचे मित्र लोहगावचे सरपंच आहेत नाशिरभाई आणि निसारभाई लोहगावचे सरपंच आहेत.
नमस्कार. हो.
हे आमचे दाऊदभाई एकदम सिनियर व्यापारी आहेत आणि हे आमचे नाशिरभाई हे पण व्यापारी वर्ग आहे.
बरोबर. नाशिरभाई. बरोबर.
यांच्याकडे पण 10-10 5-5 म्हशी विकायला असतात, 10-10 15-15 म्हशी दावून असते यांची पण.
ओके. बरोबर. तर आपण आज किती आणलेले आहेत म्हशी विक्रीसाठी?
15 म्हशी राव.
15 म्हशी आणलेले आहेत आज.
हो हो.
तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी 15 म्हशी आणलेल्या आहेत, टॉपच्या म्हशी आहेत. आणि जे आपण शेतकरी बांधवांना जर चॅनलच्या माध्यमातून आले तर तुम्हाला ट्रान्सपोर्टचा खर्च पूर्ण फ्री असणार आहे मित्रांनो.
आमच्या नाशिरभाई तर्फे ट्रान्सपोर्टचा खर्च आहे.
पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर.
भाई तुमचा अनुभव काय सांगतोय महाराष्ट्र शेतकरी बांधवाला सांगा.
हे पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर तुम्ही काय सांगणार, अनुभव वगैरे सांगतो आपलं जरा शकील भाईंचा आला.
हे सगळ्यात सिनियर यांची घ्या.
आता आमच्याकडे मुंबईच्या हरियाणा म्हशी राहते
मुंबईहून माल आणतो.
हो हो, तपासून.
तपासून 4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या, 6 महिन्याच्या
आधीचा कसं होतं ना आताचा कसं आहे परिस्थिती.
बरोबर. कसे आहे सध्या बाजार, कसे आहे आता म्हणजे?
शेतकऱ्यांनी घेतल्या, खात्रीशीर म्हशी राहत्यात.
बरोबर.
शेतकऱ्यांनी घेतल्या तर त्यांना पुढं त्याच्यात नक्की फायदा मिळतो 100%.
हो, 100%. तर आपल्याकडे आज किती म्हशी आहेत?
आपल्याकडे आज 15 म्हशी
15 म्हशी आहेत. सध्या काय रेंज चालू आहे म्हशींची?
घेतली तशी 60,000पासून तर 1 लाखापर्यंत भाकड मिळते.
60,000 पासून तर लाखाच्या आसपास आपल्याला या ठिकाणी म्हशी भेटणार आहे.
हा भेटत
चॅनलच्या माध्यमातून कोणी आले तर दिवाळी निमित्त आपण 4-5 हजार रुपये कमी नाही
हा
कमी देऊ ना,
देऊन टाकणार आहेत
होते, कमी जादा
5,000 रुपये
आपल्या.
होते, 4 नाही 5
दिवाळीचा बोनस म्हणून
बरोबर आहे.
नाही
डिस्काउंट.
आपल्याकडे सर्व आज वेलेले आहेत का? काय
नाही,
नाही येले.
नाही नाही, गाव आहे 4-5 महिने.
तपासून लावण्या म्हशी असतात आपल्या,
लावण्या म्हशी असतात आपल्याकडे पूर्ण.
हा, म्हणजे
लावण्या राहतात.
बरोबर
म्हैस 4-4 5-5 महिने गाभ.
मामू तुम्ही सगळ्यात जुने व्यापारी
बरोबर.
हा
सिनियर, तर आधीचा एक 2-4 वर्षाचा काळ आणि आताचा व्यापार याच्यात काय काय तफावत आहे?
आताचा काळ
आहे, 10-20चा फरक आहेच ना. हा हा तेव्हा 60ला भेटत होते, आता 80ला भेटत होते.
10-20चा फरक आहे. आधी बाजार कसा होता? आता 80ला भेटते बाजार. बरोबर. तर मित्रांनो
किती वर्षापासून तुम्ही व्यवसाय करता मामू?
तर मी जवळजवळ 18 वर्षाचा होतो तेव्हापासून या.
आता किती चालू आहे?
आता 60-62 वय आहे.
60-62 वय आता,
जवळजवळ किती वर्ष अनुभव झाला मामूंचा?
40-45 वर्षाचा अनुभव.
40-45 वर्षाचा अनुभव आहे. आधी जो बाजार होता तो जरा थोडा कमी किमतीचा बाजार होता, आता जरा भाव वाढलेले आहेत. आता जसं टायमिंग वाढतोय तसं भाव आता या ठिकाणी वाढतोय.
हा, काय वाढला ना.
आपल्याकडे संपूर्ण लागण म्हशी असतात. तर आपण गाभण म्हशीची काय गॅरंटी देता शकेल भाऊ?
हा
आपल्या अंगाची, सडाची, गाभाची आणि म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही, हे आपली
बरोबर.
चारा वगैरे नाही घालत, बदलून देऊ.
ही आपली बोली असते.
तर 3-4 महिन्याची म्हशीची किंमत काय आपल्याकडे जरा लागणची आता सध्या?
60,000पासून आपल्याकडे 90-95 हजार रुपयापर्यंत म्हैस भेटते.
60,000 पासून तर 90च्या आसपास या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत.
हो, आपल्याकडे मार्केट कमिटी थोडे डॉक्टर साहेब आहेत, जे आपण 4 महिने म्हैस सांगितली तर ते म्हैस तुम्हाला 3.5 महिने निघते किंवा 4.5 महिने निघते.
बरोबर. हो,
या डॉक्टरच्या अनुभवानुसार 8-5 दिवसांनी मागं पुढे होत असते.
चेक करून देतो आपण. बरोबर.
बाकी मार्केटमध्ये काय होतं, 3 महिन्याचे सांगायची डॉक्टरला 1000 2000 ते 6 महिने सांगतात. तसं तो प्रकार काय आपल्या घोडेगाव बाजारमध्ये होत नाही.
खरी गोष्ट आहे, होत नाही.
घोडेगावात नाही ते.
आपल्या मार्केटच्या पावतीवरती सगळं लिहून असतं, म्हैस किती महिन्याची गाभण निघली सगळं लिहून असतं, अंगाची साडाची बोली.
बरोबर बरोबर.
आणि महाराष्ट्रातील शेतकरी बांधव जर म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला संपर्क करून या.
हो हो हो.
शेतकऱ्याला अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारच्या आजारी नाही, सगळ्या बोलीत म्हशी खरेदी करून मिळतील.
बरोबर
शेतकरी महाराष्ट्रातून कुठून जरी आला, महाराष्ट्राच्या बाहेरून जरी आला तरी ट्रान्सपोर्टची व्यवस्था आपल्याकडे असते.
बरोबर.
श्री क्षेत्र शनी शिंगणापूर आपल्यापासून 5 किलोमीटर आहे.
हो हो,
शेतकरी बांधव राहण्याची जेवणाची व्यवस्था सगळी आपल्याकडे तीच असते.
तुमच्याकडे असते.
हो,
तर शेतकरी बांधव, त्यांच्याकडे 14 ते 15 म्हशी आलेल्या आहेत, क्वालिटीच्या म्हशी आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी.
मुस्तार भाई कुठे गेले?
जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल.
एक शेतकऱ्याला माहिती म्हणून जर शेतकरी बांधव आपला प्रॉफिट मध्ये कसा राहील या व्यवसायात, त्यासाठी शेतकरी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तुम्ही काय मार्गदर्शन करतात? का काय केलं, कशी निगा राखली पाहिजे शेतकऱ्यांनी का?
म्हशीची निगा कशी राखले पाहिजे असं?
म्हशी चारा वेळेवर, धुणं असल्यावर म्हशी चांगल्या राहतात.
बरोबर. आपल्या ज्या म्हशी आहेत त्या प्रत्येक वातावरणामध्ये सूट होतात. बरोबर. तर आपल्याकडे आता जे आपण म्हशी चार चार पाच पाच हे मुंबईहून आणलेला माल आहे आपला संपूर्ण या ठिकाणी.
आता हे मुंबईहून आणलेलं माल आहे सर.
तर मित्रांनो, मसान आहेत, क्वालिटीच्या म्हशी आहेत.
मसान म्हशी आहे, मुर्रा मसान. मुर्रा मसान म्हशी आहे.
तर रेंज आपली कशी स्टार्टिंग प्राइस काय आपल्याकडे आता सध्या?
60-65 पासून लाखापर्यंत म्हैस आहे.
लाखाच्या 60-65 पासून. आता आता किती किती महिन्याचे आहेत आपल्याकडे संपूर्ण?
6 महिने,
6 महिन्याची,
आता ही 6 महिन्याची, ही 4 महिन्याची, आता ही ही बाजूची
4 महिने,
4 महिन्याची.
4.
ही 4 महिन्याची. मित्रांनो, 6 महिने, 4 महिने, 3 महिने अशी. आणि या ठिकाणी आपण चेक बी करून देतात शेतकरी बांधवांना.
हो, तपासून शेतकऱ्यांनी घेतली म्हैस, त्यांना त्यांच्या भरोश्यानुसार कोणत्याही डॉक्टरकडून तपासून मिळते.
डॉक्टर साहेब असतात या ठिकाणी, चेक करून देतात,
हा, बळजबरी नसती.
तपासून भेटतोय आपल्याला. म्हणजे या ठिकाणी शेतकरी बांधव कशाचा अडचण येत नाही.
हा,
बरोबर. तर पाहू शकता आपण, तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो. 3-3, 4-4 महिन्याच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्या आपण शेतकरी बांधव टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण शकील शेठ यांचा नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी आहेत. आणि मित्रांनो, आडे दिवस पण आले तर त्यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला म्हशी पाहायला भेटेल कधी पण या 24 घंटे शेतकरी तर शकील भाऊ, आडे दिवस पण आले शेतकरी बांधव तरी आपल्या गोट्यामध्ये म्हशी असतात कधी पण 24 घंटे.
हो, आपले हो, कधी या, कधी या, 8-8 दिवस आपल्याकडे म्हशी उपलब्ध असतात.
तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
त्यासाठी आपले फार्मचं नाव आहे जिजामाता डेअरी फार्म. मी शकील भाई शेख. त्यासाठी माझा संपर्क क्रमांक आहे 9119499505.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर शकील शेठ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. एनी टाइम कधी पण या मित्रांनो, 24 घंटे आपल्याला जिजामाता डेअरी फार्ममध्ये पण, गोट्यामध्ये पण भेटेल. आणि राहण्या खाण्याची या शनी शिंगणापूरमध्ये पण व्यवस्था केलेली असते आपल्याला. क्वालिटीच्या म्हशी असतात 3-4 महिन्याच्या, तर येऊ शकता आपण या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे.
ते डेअरी फार्म आहे ना म्हणून.
पाहू शकता आपण, भरपूर म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो.